कुंभी कासारी सहकारी बँकेचा कारभार लय भारी. एकोणपन्नासवी सर्वसाधारण सभा उत्साहात पार. सहकार क्षेत्रातील विश्वासाचं प्रतीक ठरलेली कुंभी कासारी सहकारी बँक ही संस्था दिवसेंदिवस प्रगतीपथावर वाटचाल करत असून तिच्या एकोणपन्नासव्या वार्षिक सर्वसाधारण सभेने याचा पुन्हा एकदा प्रत्यय दिला. करवीर तालुक्यातील कुडित्रे येथील शेतकरी सांस्कृतिक भवनात पार पडलेली ही सभा अत्यंत उत्साही वातावरणात आणि सभासदांच्या मोठ्या सहभागात पार पडली. बँकेचे अध्यक्ष अजित नरके यांनी यावेळी बोलताना बँकेच्या आकर्षक ठेव योजनांचा व माफक व्याजदरातील कर्ज योजनांचा लाभ घेण्याचे आवाहन सभासदांना केले. कर्जाची वेळेवर परतफेड करून सभासदांनी बँकेच्या विश्वासास साथ द्यावी, असे ते म्हणाले. बँकेच्या ठेवीत सातत्याने वाढ होत असल्याचे नमूद करत अध्यक्ष नरके यांनी कर्ज व्याजदरात व दंड व्याजात कपात करून नियमित कर्जदारांना दोन टक्क्यांपर्यंत सवलत दिली जात असल्याची माहिती दिली. तसेच कुंभी निवास, कुंभी वाहन, कुंभी व्यावसायिक, कुंभी उद्योजक, शेतीतारण मल्टीपर्पज व सोनेतारण कर्ज अशा नव्या योजनांची यशस्वी अंमलबजावणी सुरू करण्यात आली आहे. सहकारात पारदर्शक व काटकसरीचा आदर्श निर्माण करणाऱ्या बँकेच्या कारभाराबाबत सभासदांनीही समाधान व्यक्त केले. बँकेच्या शाखा वाढवण्याची मागणी किरण पाटील यांनी मांडली, तर सभासदांना पंधरा टक्के लाभांश देण्याची मागणी भीमराव नाळे यांनी केली. सभेच्या सुरुवातीला छत्रपती शाहू महाराज यांच्या प्रतिमेचे पूजन करण्यात आले. मुख्य कार्यकारी अधिकारी डी एस राऊत यांनी विषयपत्रिकेवरील सर्व मुद्द्यांचे सादरीकरण केले. सभासदाच्या शंकांना अध्यक्ष नरके यांनी समाधानकारक उत्तरे दिली. या प्रसंगी आमदार चंद्रकांत नरके यांचा सत्कार करण्यात आला. कुंभी कासारी सहकारी साखर कारखान्याचे संचालक तसेच बँकेचे सर्व संचालक व शेकडो सभासद मोठ्या संख्येने उपस्थित होते. शेवटी उपाध्यक्ष अरुण पाटील यांनी उपस्थितांचे आभार मानले. जांभळी कासारी न्यूजसाठी कुडित्रेहून राम करले.